मी महेंद्र राजाराम सरकाटे, मुक्काम फुली, पोस्ट खैरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. गेल्या मागच्या वर्षी मला बुलढाणा घाटामध्ये मी पक्षी पाणवठ्यामध्ये पाणी टाकायला गेलो, तर त्याच्यामध्ये बऱ्याच मला मधमाशा मेलेल्या दिसल्या. तर त्या दिवसापासून माझ्या डोक्यात विचार होता की ह्या मधमाशा मरतात कसा, यांना का मरतात, ह्या मरू नये. पाण्यामुळे पाणी हे जीवन आहे, पण मधमाशा पाण्यात मरतात. तर त्यांच्यावर मी विचार केला, बऱ्याच दिवसापासून विचार केला की पाण्यावर तरंगतात कसं. मग मानवाचा शोध काढला की मानव पाण्यावर तरंगायला लागला. मग मानव पाण्यावर तरंगतो तर मधमाशी का नाही? 200-200 फूट पाणबुडी बनवली युद्धासाठी, मग मानवाने मधमाशांसाठी का बनवा नाही? म्हणून माझ्या डोक्यात असा विचार आला की आपण मधमाशांसाठी एक होडी बनवू, मधमाशांसाठी होडी बनवू की बघा आता मधमाशा कशा बसल्या त्याच्यावर आणि पाणी पितात. मधमाशांसाठी तशी होळी बनवू आपण की मधमाशांना पाणी पण पिता आलं पाहिजे आणि त्या मेल्या पण नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी असा एक मधमाशी पक्षी पाणवठा बनवलेला आहे की जेणेकरून एकसुद्धा मधमाशी याच्यामध्ये मरणार नाही. आणि वन्यजीवांसाठी एक नियम आहे, वन्यजीवांसाठी एक पक्षी पाणवठ्याचा त्यांचा वन विभागाने एक नियम बनवलेला आहे, आराखडा आहे, त्याप्रमाणे त्यांचा आराखडा असतो आणि तशा प्रकारे त्यांच्या वन्यजीवांचा पक्षी पाणवठा बनवतात. पण पक्ष्यांसाठी काहीच नाही आणि मधमाशांचा तर विचारच केलेला नाही मानवाने. तर त्याच्यासाठी मी हा मधमाशी पक्षी पाणवठा बनवलेला आहे की याचा जेणेकरून याच्यात एक पण मधमाशी मरणार नाही आणि पक्ष्यांनासुद्धा पाणी पिता येईल. बघा कशा पाणी पितात, बघा त्या नैसर्गिक म्हणजे ते पाणी शोषून घेतात त्या. पाणवठ्यामध्ये ते पडल्या तर त्या सध्याच्या पाणवठ्यात जर पडल्या तर त्या मरतायत.